संजय प्रल्हाद चव्हाण, माझं गाव वेळेकामठी. मी राजू गोडसे यांच्याकडे त्यांची गाडी वॉश करण्याचे काम करतो. मला त्यांनी शाळेचं सर्व शैक्षणिक साहित्य या स्वरूपात मदत केलेली आहे. वही, दप्तर, पाटी, पेन्सिल, रेनकोट, छत्री, बॉटल्स पाण्याच्या.
आम्हाला राजू गोडसे सरांनी मुलांना शैक्षणिक ज्या वस्तू लागतात त्या त्याची मदत केलेली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
राजू गोडसे हा माझा लहानपणीचा म्हणजे शाळेतला मित्र असून जवळजवळ बऱ्याच ठिकाणी तो आता म्हणजे राजकारणी आणि शिवाय असं गरजू विद्यार्थ्यांना मदत, अशी शैक्षणिक मदत किंवा कुणाला काही कमी जास्त पडलं तरी ते तत्पर म्हणजे तिथं जातो आणि तिथं जाऊन त्यांचं चौकशी करून त्यांना व्यवस्थित मार्गी काय असेल ती कामं लावतो. आणि असंच राजू गोडसेंच्या हातून किंवा त्यांच्या माध्यमातून अशीच कामं त्यांच्याकडनं व्हावीत. तसेच सप्ततारा मंडळानं जे आज त्यांच्या म्हणजे गणपतीचे ते आज सप्ततारा मंडळाने जे वाटप केलेलं आहे ते वाटप आज आज संजय प्रल्हाद चव्हाण प्रल्हाद चव्हाण यांच्या कुटुंबियांना देण्यात आलेलं आहे ते. आणि असंच त्यांच्या माध्यमातून असेच गोरगरिबांसाठी आणि सर्वांसाठी त्यांच्या माध्यमातून असंच कार्य घडत राहावं असं सद्गुरुचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी राजू गोडसे, संस्थापक सप्ततारा सांस्कृतिक मंडळ व मित्रसमूह Satara. आज आपल्याच पेठेत राहणारे संजय चव्हाण ही अतिशय कष्टकरी एक फॅमिली आहे आणि प्रचंड कष्ट हे दोन्ही नवरा बायको करत असतात. आज त्यांची मुलं दोन हत्तीखाना शाळेत आणि एक आनंद इंग्लिश स्कूलमध्ये शिकत आहेत. त्या विद्यार्थ्यांना आपल्या मंडळातर्फे दरवर्षी जे आपण काही मुलांना विशेष असे गणवेश किंवा शैक्षणिक साहित्य देतो, या स्वरूपात आज शैक्षणिक साहित्य म्हणून त्यांना रेनकोट, पाण्याच्या बॉटल, त्यांच्या पाट्या असतील, वही दप्तर आणि इतरही साहित्य त्यांना देण्यात आलेलं आहे. मी इतरही अनेक आणखीन काही जे आपल्या भागात गरजू मुलं असतील किंवा ज्यांच्या ह्यांना मुलांना शैक्षणिक साहित्य लागायचं आहे त्यांनी कृपया आपल्या मंडळातील कुठल्याही सदस्यांशी संपर्क करावा आणि साहित्य इथून मोफत घेऊन जावे अशी मी विनंती करतो. जय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.